उन्हाळी सुट्टीतील सहलीची मौजमजा करण्यासाठी पर्यटकांची पावले निसर्गरम्य माथेरानकडे. सह्याद्री पर्वतरांगाच्या माथ्यावरील जंगल रान म्हणजेच माथेरान. प्रदूषण विरहित जगातील एकमेव थंड हवेचे ठिकाण म्हणजेच माथेरान. या पर्यटक स्थळी वर्षभरातून किमान नऊ ते दहा लाख पर्यटक पर्यावरण सहलीचा आनंद घेण्यासाठी माथेरानला येत असतात. हिरवेगार दाट जंगल व थंड स्वच्छ हवामान म्हणजे स्वच्छ हरित माथेरान. येथील निसर्गाच्या सानिध्यातले निसर्ग देखावे म्हणजे शार्लेट तलाव, माथेरानचे जागृत देवस्थान पिसरनाथ मंदिर, echo point, Louisa point, Palkhu point, monkey point, Chowk point व विशेष आकर्षक असणारा वन ट्री हिल पॉईंट व माथेरानचे आकर्षण डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी हॉर्स रायडिंगसाठी प्रसिद्ध असणारा पनोरमा पॉईंट असे ऐकून अडतीस साईट सीन देखावे पॉईंट पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी पाहावयास मिळत आहे. माथेरान टॅक्सी स्टँड दुरुस्ती नाका येथे आल्यानंतर मिनी ट्रेन, शटल सेवा तसेच घोडे, हात रिक्षा व ई रिक्षांची सुविधा माथेरान रेल्वे स्टेशनपर्यंत उपलब्ध आहे. माथेरानचे व्यापारी, रिक्षाचालक, घोडेस्वार व हॉटेल संघटना, लॉजिंग धारक माथेरानला येणाऱ्या पर्यटकांना सुलभ सोप्या रीतीने सेवा देण्यासाठी सज्ज आहेत. तरी जगातील पर्यटकांच्या सुट्टीतील सहलीचा आनंद घेण्यासाठी पर्यटकांची पावले निसर्गरम्य माथेरानकडे ओढताना दिसत आहेत. टीव्ही न्यूज चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, माथेरान.
और आज नहीं सौ साल तक सुनाएगा. नाही ओढत.
બધા માર્કેટમાં એમ કહે છે માથેરાન બંધ થઈ ગયું છે, બંધ થઈ ગયું છે, પણ એ બંધ નથી થયું. માથેરાન ચાલુ જ છે.
જે અઢાર તારીખે એક જ દિવસ બંધ હતું, એ રોડનું કામ શરૂ હતું એટલે બંધ હતું માથેરાન. આજે તારીખ એક તારીખ, અમે અહીંયા જ છીએ આ લુઈઝા પોઈન્ટ પર. માથેરાન ચાલુ છે, કોઈ અફવા ફેલાવી નહીં.